आदरणीय महंत स्वामी हंसानंद पुरीजी महाराज यांचं सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे या यूट्यूब चॅनलच्या ग्रीन रूममध्ये हार्दिक स्वागत आहे. आदरणीय महाराजांनी सन 2004मध्ये श्री क्षेत्र तांभेरे या ठिकाणी श्रीमद भागवत कथा कथन केलेली होती आणि खऱ्या अर्थाने तेव्हापासूनच श्रीमद भागवत काय आहे हे श्री क्षेत्र तांभेरे ग्रामस्थांना, भाविकांना ज्ञात झालं. आणि तदनंतर आदरणीय गुरुवर्य डॉक्टर विकासानंदजी महाराज मिसाळ यांची भागवत कथा श्री क्षेत्र तांभेरे या ठिकाणी संपन्न झालेली होती. आणि आज या ठिकाणी आदरणीय महाराजांचं शुभ आगमन झाले असताना या ठिकाणी सुनान्ना गागरे पाटील यांनी सुरू केलेल्या सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे या यूट्यूबच्या ग्रीनच्या रूमला भेट देण्यासाठी आदरणीय महाराजांचे पदस्पर्श या ठिकाणी झाले. मी पुनश्च आदरणीय महाराजांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आदरणीय महाराज, आपल्याला या चॅनलला शुभेच्छा देतो.
सुंदर माझं गाव. गावाचं जे सौंदर्य वाढतं ते गावामध्ये सुंदर स्वभावाच्या व्यक्ती असल्या म्हणजे गावाचं सौंदर्य वाढतं. आता ही सुंदरता विश्वामध्ये प्रसिद्ध होते. जसं आपले मोदी साहेब आहेत, आता त्यांची प्रसिद्धी संपूर्ण जगामध्ये झाली. का तर स्वभावानुसार ही प्रसिद्धी होत असते. याच्याकरता गुणाचं धारण करणं हे फार महत्त्वाचं असतं. आणि जे काही माणसाच्या ठिकाणी सुंदर असे गुण उत्पन्न होतात तर ते त्याला केवळ अध्यात्म हे कारण असतं. ज्या गावामध्ये नेहमी अध्यात्माचं प्रवचन होतं, अध्यात्माचा गौरव होतो आणि ते गाव सुंदर होत असतं. जर ज्या गावामध्ये अध्यात्माचा गौरव होत नसेल तर त्या गावामध्ये व्यसनं, भांडणं, दारिद्र्य हे वाढत असतं. तसे तांभेरे गावामध्ये प्रभू रामचंद्राचं मूळ कुलदैवत आहे आणि या गावातली जी काही मंडळी आहेत ती अतिशय भक्तिवान असल्यामुळं आणि साधुसंतांचा आदर करणारे, साधुसंतांवर प्रेम करणारे, त्यांच्यासमोर बसून अध्यात्माचे श्रवण करणारे, त्याच्यामुळे हे सुंदर व्यक्ती असल्यामुळं गाव काय झाला, सुंदर झालेलं आहे आणि अजूनही सुंदर होईल.